अय बघितलं मित्रांनो, विषय असा आहे की ही जी मोबाईल आहे आपला योचा, तर पहिल्यांदा सरांकडे गेलो तर ओळख झाली होती. तिथून सरांनी सांगितलं की चाल चांगली क्वांटिटी क्वालिटी या मोबाईलची घे. मग ही मोबाईल घेतल्यानंतर ह्या मोबाईलवर स्टेटस बघितला, म्हणले तुमच्या पण मसाल्याची क्वालिटी क्वांटिटी लईच भारी दिसती. आज येईन उद्या येईन आज येईन, आज कुठंतरी तुम्हाला सांगतो वेळ भेटलाय सरांना. इथं जुडो मॉलला असते तर या एकदम हा रिलायन्सला, तर तिथलं मोबाईलचं समजा पूर्ण त्यांच्याकडे असते.
रिलायन्स
सर किती दिवस वाटतंय तुम्हाला की मोबा मोबाईल ही आपलं अं, जसं मी मोबाईल घेतला तसं तुम्ही आमच्या मसाला घ्यायला आला, कसं काय आला, कसं वाटलं की बाबा मसाला घ्या?
नाही, काय म्हणता? हां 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 नाही नाही, स्टेटस रोजचेच बघत होतो सरांचे मी.
हा
एकदम कस्टमरचे फीडबॅक वगैरे बघूनच मी आलेलो आहे. <laughs> एकदम बेस्ट फीडबॅक दिलेलं कस्टमरने आणि मी पण एकदम बेस्ट फीडबॅक
हा, आता तुम्ही फीडबॅक द्यायचा.
फक्त म्हणलं जास्त घेऊ नका, फक्त टेस्टिंगसाठी फक्त पाव किलोच न्या म्हणलं पॅकिंग.
<laughs> त्यासाठी घेतलेला आहे मी आता.
आणि ह्यांच्या पुढं पॅक मारलंय फ्रेश.
हां, तो घेतला की आज हां एकदम फ्रेश आहे.
ठीक आहे हो का, हे असं ओपन असतंय, लगे मारला लगे मशीन इकडे चालू आहे, लगे इकडे स्टिकर पण रेडी, मारायचा लगे द्यायचा. आणि हां रोजच्या रोज गाडीला आपला माल असतो.
पॅक करून आता.
चल चला तर सरांना दिलाय मसाला, तुझे दोन शब्द.
दोन शब्द.
हा, अरे वा शाबास, मानलं बरं का, दोन शब्द म्हणला की दोन शब्द म्हणला. हा, चला ओके.
Bye bye.
चला.